आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग.जत तालुक्यातील करजगी येथील अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करून खून करण्यात आला. या अत्यंत संवेदनशील प्रकरणी वळसंगमध्ये जाहीर निषेध व कडकडीत बंद करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी वसंत यादव गुरुजी तसेच केंजराव वगैरे यांनी मनोगत व्यक्त केले. आरोपीला फाशी व्हावी ही मागणी करण्यात आली आणि कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा व आरोपीला शिक्षा द्यावी. यावेळी सरपंच पती रमेश माळी पाटील, नागप्पा पाटोळे तसेच पोलीस प्रशासन, वळसंगमधील सर्व ग्रामस्थ, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ठिकाणी जत, जिल्हा सांगली. विषय: मौजे करजगी, तालुका जत येथील चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या खुनी नराधमाला त्याचा चौरंग करून कठोरात कठोर शिक्षा होण्याबाबत हा विषय आहे. संदर्भ: सरपंच व सर्व ग्रामस्थ, वळसंग, तालुका जत. महोदय, वरील विषयाला अनुसरून आपणास विनंती करत आहे. मौजे करजगी, तालुका जत येथील चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याचा निंदनीय प्रकार घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेचा निषेध करावे तितके कमी आहे. या घटनेतील नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालावधीत महिलावर कोणी अत्याचार केले तर त्याचा चौरंग केला जात आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानणारा आहे. छत्रपती शिवरायांनी समाजविघातक कृत्य करणाऱ्या जशी कडक शिक्षा दिली, तशीच शिक्षा करजगी प्रकरणातील दोषीवर करावी. दोषीवर तात्काळ कारवाई करून समाजकंटकावर जर बसवावी ही नम्र विनंती. अशा प्रकारचं निवेदन, अशा पद्धतीचं निवेदन आता प्रांताधिकाऱ्याला आपण नेऊन देणार आहोत.
नाही, बसवा बसवा, त्याच्याबरोबर बसवा, सोडू नका त्याला. हा
सर्वांच्या लक्षात घटना आलेली आहे.
हा. नाही, नाल्या रोडाचा माणूस आहे, त्याला त्रास.
जाधव सर बोलताना बोला तुम्ही. बोला जाधव सर, बोला.
आपल्या जत तालुक्यामध्ये करजगीसारख्या गावामध्ये एका छोट्याशा की जी अजून बालिका आहे, जिला अजून कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही, खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलीवरती त्याच गावामध्ये राहणाऱ्या एका नराधमानं अ, अत्याचार केले आणि तिची हत्या क- अ, करण्यात आली. तर आज आपला जो महाराष्ट्र आहे तो शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं चालणारा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि याच महाराष्ट्रामध्ये जिजाऊच्या ज्या लेखी आहेत, सावित्रीबाईच्या ज्या लेखी आहेत, अहिल्यादेवी होळकर यांच्या ज्या लेखी आहेत, म्हणजे आजच्या ज्या अ, लहान मुली आहेत, महिला आहेत, त्या महिलांच्यावरती जे अ, अत्याचार घडत घडा लागलेले आहेत. तर हे याच्यासाठी सर्वांनीच त्याला प्रतिबंध घालावा यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत आणि विशेष करून शासनानं याच्यामध्ये लक्ष घालून असे जे काय चुकीच्या पद्धतीनं वागणारे जे नराधम लोक आहेत यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अशा लोकांना शिक्षा झाली तरच समाजामध्ये एक चांगला संदेश जाणार आहे आणि अशी जे समाज विघातक किंवा जी लोक आहेत यांच्या कृत्याला पायबंद बसणार आहे. आपण आपला सर्वांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा अशी जी गावात लोक आहेत त्या लोकांच्या वरती कारवाई होण्यासाठी किंवा या लोकांना वठणीवर आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करायला पाहिजे. ती पोलीस व्यवस्था असेल किंवा प्रांताधिकारी, तहसीलदार, जे काही आपल्या प्रशासनाचं संरक्षण करणारे लोक आहेत अशा लोकांच्या पर्यंत पोहोचून आपण सुद्धा आपल्या गावामध्ये ज्या मुली आहेत, महिला आहेत त्यांना जागृत करा आणि आपल्या ज्या काही लहान मुली असतात त्यांना समजावून सांगा की दुसऱ्याच्या गाडीवर जाऊ नका, ज्या शाळा शिकणाऱ्या मुली असतात. अगदी आज असा अशी समाजात व्यवस्था झाल्या की कुटुंबातल्या दुसऱ्या कुटुंब सोडून दुसऱ्या माणसाच्या गाडीवर जाणं किंवा दुसऱ्या माणसाच्या सोबत राहणं सुद्धा आज असुरक्षित राहिलेलं आहे. तर यासाठी आपण सुद्धा आपल्या गावामध्ये उद्बोधन करायला पाहिजे आणि आपल्या ज्या लहान मुली आहेत, आपल्या ज्या लेकी बाळ्या आहेत, आपल्या ज्या सुना आहेत यांच्या संरक्षणासाठी आपण सुद्धा या ठिकाणी कसोटीनं प्रयत्न करायला पाहिजे आणि प्रशासनानं सुद्धा की या लोकांच्यावरती पायबंद घडण्या बसवण्यासाठी किंवा करजगीमध्ये जी काय घटना झाली त्या घटनेला त्या लहान बालिकेला न्याय तर आता मिळणारच नाही, कारण नाही तरी सुद्धा अशा घटना घडू नयेत म्हणून असे जे नराधम आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यायला पाहिजे आणि समाजामध्ये अशी शिक्षा देणाऱ्याला, अशी असे वागणाऱ्याला शिक्षा होते हा संदेश गेला पाहिजे. असा आपण सर्वजण ग्रामपंचायत वळसंगच्या वतीनं प्रशासनाला आवाहन करूया. थांबतो.
ते झालेल्या चार वर्षाच्या मुलीवरती जो कृत्य केलं त्याला कठोरात कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. कारण अशा अशा नराधमांना जर कारवाई नाही केली तर समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल. अशा कृत्य करणाऱ्या नामाला कठोरात कठोर कारवाई करून त्यांना चौकात आणून गोळी झाडावं असं आमचं निवेदन.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.